कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं दर्शन आजपासून पुन्हा सुरू झालेलं आहे. संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अंबाबाईचं पहिलं दर्शन आज घेता येत आहे. संवर्धनानंतरचं अंबाबाईचं रूप पुढारी न्यूजवर आता आपण बघणार आहोत. घरबसल्या तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना पुढारी न्यूजच्या माध्यमातून अंबाबाईचं हे रूप पाहता येणार आहे. संवर्धनानंतरचं हे पहिलं रूप पुढारी न्यूजवर आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी काही तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शेखर, आता संवर्धन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि पहिलं रूप अंबाबाईचं आज सगळ्या भाविकांना पाहता येणार आहे. कसं नेमकं वातावरण आहे आणि देवीच्या रूपाविषयी आजचं नेमकं काय सांगाल?
रिधी बरोबर आहे. दोन दिवसांपासून संवर्धन प्रक्रिया सुरू होती. आई अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येत नव्हतं. मात्र या सगळ्यांमध्ये भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून उत्सव मूर्तीचं दर्शन जे आहे ते याच पितळी उंबऱ्याच्या पाठीमागं खरं तर ठेवण्यात आलं होतं.
हम्म
त्याच ठिकाणी भाविक दर्शन घेत होते.
जी
मात्र आत्ता देखील मी काही दृश्य दाखवतो. अजूनही आतमध्ये पूजापाठ सुरू आहे.
हम्म
विधिवत पूजा पार पडल्यानंतरच आई अंबाबाईचं मूळ रूप जे आहे ते भाविकांना पाहता येणार आहे.
जी जी
आता देखील या ठिकाणी एक पडदा लावून अंबाबाई मंदिरातील गाभारा जो आहे तो झाकण्यात आलेला आहे.
हम्म
मात्र दुसऱ्या बाजूला आपण जर बघितली तर सकाळपासून आई अंबाबाईचं पहिलं रूप जे आहे ते पाहण्यासाठी मोठी गर्दी जी आहे ती भाविकांनी केलेली आहे. कधी एकदा अंबाबाईचं दर्शन आपल्याला होईल याची वाट पाहताना हे सर्व भाविक पाहायला मिळत आहेत.
हम्म हम्म
सकाळीपासूनच अगदी या ठिकाणी ही गर्दी भाविकांनी लावलेली आहे.
हम्म
काही वेळातच आई अंबाबाईची मूर्ती जी आहे ती सर्वांसाठी पाहण्यासाठी खुली होईल, दर्शनासाठी खुली होणार आहे.
हम्म
मात्र सध्या काही पूजापाठ जे आहे ते या ठिकाणी सुरू आहेत आणि ती पूजा पार पडल्यानंतरच आई अंबाबाईचं मूळ मूर्ती जी आहे ती आता पाहता येणार आहे. त्यामुळं काही क्षणातच ही विधिवत पूजा जी आहे ती पार पडल्यानंतर आई अंबाबाईचं दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येणार.
हम्म
त्यामुळे निश्चितच आहे अनेकांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे.
हम्म
गेल्या दोन दिवसांपासून Karveer Nivasini आई अंबाबाईचं दर्शन जे आहे ते भाविकांना घेता आलेले नाही. कधी एकदा संवर्धन प्रक्रिया पार पडल्यानंतर अंबाबाईचं दर्शन घेईल याची खरं तर अनेकांना उत्सुकता आहे. कोल्हापुरातील विशेषतः अनेक भाविक जे आहेत ते दररोजच आई अंबाबाईच्या दर्शनानं सुरुवात करत असतात दिवसाची आणि त्यामुळंच आज आई अंबाबाईची ही संवर्धन प्रक्रिया पार पडल्यानंतर भाविक जे आहेत ते या ठिकाणी अक्षरशः रांगा लावताना पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे निश्चितच पुढच्या काही मिनिटांमध्ये आई अंबाबाईचं हे दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येणार आहे. श्रीधी.
जी जी शेखर, आता आपण संवर्धन प्रक्रियेविषयी बोलत होतो, तर तुमच्या मागे काही पुजारी सुद्धा या मंदिरातले आम्हाला पाहायला मिळत आहेत. तर या प्रक्रियेविषयी नेमकं काय घडलेलं आहे संवर्धन प्रक्रियेदरम्यान आणि आता रूपात बदल झाल्यानंतर देवीच्या नेमकं कसं रूप पाहायला मिळेल याविषयी त्यांच्याशी काही संवाद साधता येऊ शकतो का?
रिद्धी बरोबर आहे. जी संवर्धन प्रक्रिया या ठिकाणी पार पडत होती ती संवर्धन प्रक्रिया अंबाबाईच्या मूळ मूर्तीवरती म्हणजे ज्यामध्ये चेहऱ्याचा देखील समावेश आहे, चेहऱ्याच्या काही भागांना त्या ठिकाणी इजा पोहोचली होती अशी अंदाज वर्तवण्यात आला होता आणि त्याच अनुषंगानं संवर्धन प्रक्रिया पार पडलेली आहे.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी देखील दोन हजार चोवीस मध्ये पुरातत्व विभागाच्या वतीनं ही संवर्धन प्रक्रिया पार पडली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ही संवर्धन प्रक्रिया पार पडलेली आहे, ज्यामध्ये काही भागांना त्या ठिकाणी संवर्धन त्या ठिकाणी केलं जाणार आहे.
हम्म. हम्म.
पुन्हा एकदा आई अंबाबाईचं जे मूळ रूप होतं त्या मूळ रूपामध्ये ही मूर्ती आणण्याचा प्रयत्न जो आहे तो भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीने करण्यात आले.
जी.
त्यामुळे निश्चितच आहे काही क्षणातच आता अंबाबाईची ही मूर्ती जी आहे ती सर्वांसाठी दर्शनासाठी खुली करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अंबाबाईचं जे मूळ रूप आहे ते सर्वांना पाहता येणार आहे.
हम्म.
रिद्धी
हम्म. हम्म. शेखर, आता तुम्ही म्हणालात की गर्दी सुद्धा खूप मोठी झालेली आहे, कारण दोन दिवस देवीचं दर्शन घेता आलं नव्हतं, पण आज मात्र मंदिरात अनेक भाविक आम्हाला दृश्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये नेमका कसा उत्साह तुम्हाला दिसतोय?
रिद्धी बरोबर आहे. मी दृश्यच त्या भाविकांची पुन्हा एकदा दाखवायला सांगतो.
हम्म, हम्म.
सुरुवातीला हे आई अंबाबाईचं मूळ गाभारा आहे, ज्या ठिकाणी अजूनही पडदा लावण्यात आलेला आहे आणि अजून आतमधून जर आवाज आपल्याला येत असेल तर पूजापाठ सुरू आहे, विधी त्या ठिकाणी पार पडत आहेत आणि ती विधी पार पडल्यानंतर आता हे दर्शन भाविकांना घेता येणार.
हम्म, हम्म. जी. हो.
मात्र दुसरीकडे जर बघितलं तर ही सगळी भाविकांची गर्दी आहे. कधी एकदा हे अंबाबाईचं दर्शन आपल्याला होईल याची खरं तर सर्वजण वाट पाहताना पाहायला मिळतात. काही भाविक देखील आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
हम्म. हम्म.
काय सांगाल, दोन दिवस मंदिर बंद होतं, आज आता पुन्हा एकदा मूळ रूप त्या ठिकाणी पाहता येणार आहे.
नवीन आलो मी इथं, त्याच्यानं सांगू शकत नाही. बुलढाणा बुलढाणा मलकापूरचे आहे. तर नवीन आल नवीन आलो, त्याबद्दल काही माहिती सांगू शकत नाही.
आता मूळ रूप दर्शनासाठी तुम्ही आई अंबाबाईच्या आलाय, काय सांगाल?
हो. मूळ दर्शनासाठी पहिल्यांदाच आलो, तर दर्शन घेण्यासाठी भाविक.
कुठून आलाय आजी, कुठून आलाय?
ಹ್ಞೂ ರೀ. ಏನು?
कुठून आलाय?
इथंच कोल्हापूर कोल्हापूर.
खरं तर अंबाबाईचं मूळ दर्शन जे आहे ते दोन दिवस घेता येत नव्हतं, आता मात्र घेता येणार आहे. पुन्हा एकदा आई अंबाबाईचं जे मूळ रूप होतं ते दिसणार आहे संवर्धनानंतर. किती आनंद होतोय, सकाळपासूनच तुम्ही रांगेत आहे.
खूप छान वाटतं, म्हणजे मस्त दर्शन होईल आता आणि आनंद. तास झाला.
नक्कीच खरं तर जर रिद्धी बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती सकाळपासूनच आहे.
हम्म. हम्म.
अनेक भाविक जे आहेत ते कधी एकदा आई अंबाबाईचं दर्शन घेईल याची खरं तर वाट पाहताना पाहायला मिळते.
हम्म.
त्यामुळे निश्चितच आहे कधी एकदा याचं दर्शन होईल याचीच वाट अनेक जण त्या ठिकाणी पाहताना पाहायला मिळतात.
हम्म.
रिद्धी.
हम्म, हम्म. अगदी. तुमच्या मागे काही पुजारी सुद्धा आहेत शेखर, तर त्यांच्याशी आपला काही संवाद होऊ शकतो का या सगळ्या आजच्या विधिवत जी काही पूजा पार पडतीये संवर्धन प्रक्रियेनंतरची त्याबाबत?
अ, रिद्धी, बरोबर आहे. मी काही पुजाऱ्यांशी या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न करेन, मात्र आतमध्ये जी विधिवत पूजा सुरू आहे ते विधिवत पूजा पार पडल्यानंतर त्या ठिकाणी हे दर्शन जे आहे ते अंबाबाईचं घेता येणार आहे. त्यामुळं निश्चितच आहे कधी एकदा या ठिकाणी आई अंबाबाईचं दर्शन होईल याची अनेक जण वाट पाहताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर ही सगळी विधिवत पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
विधिवत पूजा पार पडल्यानंतर पार पडल्यानंतर या ठिकाणी दर्शन जे आहे ते घेता येणार. त्यामुळे निश्चितच आहे ही विधिवत पूजा एकदा पार पडल्यानंतरच आपल्याला प्रतिक्रिया ह्या संपूर्ण पुजाऱ्यांची या ठिकाणी मिळणार.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं कधी एकदा ही पूजा पार पडणार याची अनेक जण उत्सुकतेने वाट पाहताना पाहायला मिळते.
अगदी
त्यामुळं अजून देखील या ठिकाणी पूजापाठ सुरू आहे, अजूनही काही मिनिटं त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
त्यामुळं कधी एकदा ही दर्शन त्या ठिकाणी होईल, कधी एकदा पूजापाठ त्या ठिकाणी पूर्ण होईल ही देखील अनेक भाविक या ठिकाणी वाट पाहताना पाहायला मिळतात.
बर हम्म
रिद्धी.
अगदी अगदी पुन्हा एकदा शेखर, मी तुमच्याकडे येईनच. पुन्हा एकदा प्रेक्षकांना आपण सध्या सांगूयात की नेमकं घडतंय काय. ही दृश्य आहेत ही थेट अंबाबाई मंदिरातली आहेत, कोल्हापुरातली आहेत. गाभाऱ्यातली दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. सध्याच्या क्षणाला मोठी गर्दी भाविकांची इथं झालेली आहे मंदिरामध्ये, कारण दोन दिवस देवीचं दर्शन बंद होतं, संवर्धन प्रक्रिया पार पडत होती. ज्या ठिकाणी कुठं इजा झालेली असेल मूर्तीला तिथं सगळं संवर्धन करण्याचं काम केलं गेलं आणि त्यानंतर आज पहाटेपासूनच विधिवत पूजा इथं संपन्न होतीये, कारण दोन दिवसानंतर या संवर्धन प्रक्रियेनंतर आजपासून अंबाबाई देवीचं दर्शन सुरू होत आहे. मुख्य म्हणजे संवर्धन प्रक्रियेनंतर देवीचं मूळ रूप पुन्हा एकदा पाहता येणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा एक वेगळी उत्सुकता सगळ्या भाविकांमध्ये आहे. इथं उपस्थित असलेल्या भाविकांमध्ये जशी ती उत्सुकता आहे तसंच पुढारी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांमध्ये सुद्धा निश्चित असेल. त्यामुळे पुढारी न्यूजवर आपण अगदी काही क्षणात, पुढच्या काही मिनिटात आपण देवीचं हे मूळ रूप पाहणार आहोत. सध्याच्या क्षणाला हा एक पांढऱ्या रंगाचा पडदा आपण इथे लागल्याचं बघतोय, कारण विधिवत पूजन सध्या देवीचं सुरू आहे. अनेक पुजारी इथं उपस्थित आहेत, काहीसा पोलीस बंदोबस्त इथे ठेवला गेला कारण गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि पुढच्या काही मिनिटात ही विधिवत पूजा संपन्न झाल्यानंतर आता देवीचं दर्शन घेता येणार आहे. पुढारी न्यूजवर सुद्धा आपण हे दर्शन निश्चित देवीचं घेणारच आहोत.